Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
14 महिन्यांपूर्वी दाखल असलेला आकस्मिक मृत्यू हा खून असल्याचं उघड. गुन्हे शाखा युनिट 2 ची कामगिरी. कोपरगाव तालुका पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगरकडील आकस्मिक क्रमांक 4423 दिनांक 28/6/2023 रोजी आकस्मिक मृत्यूचा गुन्हा दाखल होता. सदर आकस्मिक मधील मयतनामे अभिजित राजेंद्र साबळे, राहणार राजरत्न नगर, सिडको, नाशिक याचा मृत्यू संशयास्पद झाला असल्याबाबत त्याचे नातेवाईक यांचं सांगणं होतं. सदर संशयास्पद मृत्यू त्याचे सोबत असणारा इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यांनी घडवून आणला असल्याबाबतचा संशय होता. त्याच अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना सदर आकस्मिक मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्यास गुन्हे शाखेनं शिताफीनं ताब्यात घेतला आहे. सदर संशयित प्रमोद जालिंदर रणमाळे या वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी तपास कौशल्य, आकस्मिक मृत्यूचे पेपर अवलोकन, तांत्रिक विश्लेषण वापरून विचारपूस करता सदर इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यांनी यातील मयत अभिजित सांबरे हा त्याचा मित्र होता. त्यांचं यापूर्वीपासून पैशाचे व्यवहार होते व त्यातूनच त्यांचा वाद विकोपास गेला होता. त्यामुळे संशयित प्रमोद रणमाळे यानं अभिजित सांबरे यास मारण्याबाबत डाव आखलेला होता. दिनांक 27/6/2023 रोजी आर्थिक व्यवहाराकरता यातील मयत हा येवला, जिल्हा नाशिक येथे जाणार होता. त्यानं संशयित इसम प्रमोद रणमाळे याला कळवलं होतं. संशयित प्रमोद रणमाळे यानं दारू पिण्याच्या सवयीचा फायदा घेऊन रात्री 9 वाजेच्या सुमारास दारूमधून ब्लड प्रेशर व झोपेच्या अतिरिक्त मात्रांमध्ये गोळ्या मिसळून त्यास दारू पाजली. त्यातून मयत इसम नामे अभिजित सांबरे याची शारीरिक परिस्थिती गंभीर होत असताना त्यास त्याच्या बुलेट गाडीवर मागे बसवून येवला येथून छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यानं वैजापूर गावाजवळ कोपरगाव रस्त्यानं घेऊन गेला. मयत इसम अभिजित सांबरे याची शुद्ध हरपल्याचा अंदाज घेऊन गाडी थांबवून त्यास कोपरगाव रस्त्याच्या कडेला फेकून देऊन पोबारा केला होता. याबाबत त्यानं कबुली दिली आहे. त्याबाबत कोपरगाव पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 307/24 भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल असून त्यास पुढील तपास कामी कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे ताब्यात देण्यात आला आहे. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, कोपरगाव.